गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात तुम्ही सगळे? <coughs> तर आज व्हिडिओ बनवताना मी बिलकुल पण हॅप्पी नाही आहे, अजिबात खुश नाही आहे. त्याचं रिझन असं आहे की मी शूटिंगसाठी आली आहे बाहेर, जवळजवळ म्हणजे उरुळी कांचनच्या थोडंसं पुढे आहे, पुणे आणि उरुळी कांचनच्या मध्ये. तर माझं शूट चालू आहे इथं आणि कालपासून माझ्या पप्पांना ॲडमिट केलेलं आहे हॉस्पिटलमध्ये. तर त्यांचं ऑपरेशन आहे समथिंग थोडेसे प्रॉब्लेम्समुळे, त्यात खूप सारे अडचणी आणि त्याच्यामुळे बिलकुल पण माझं शूटमध्ये मन नाही लागत आहे, करमत पण नाही आहे कसलंच. कधी घरी जाईन असं झालं आहे. निघायचं आहे बट समजत नाही आहे की नेमकं काय करावं. हातात घेतलेलं काम सोडून पण जाणं बरोबर नाही आहे, म्हणून थांबली आहे. आज दिवसभराचं शूट करून मी घरी जाणार आहे पप्पांना भेटण्यासाठी आणि त्यावेळेसला नक्की दाखवेल की पप्पाची काय कंडिशन आहे किंवा पप्पा कुठे ॲडमिट आहेत. तर एक वेळ ठीक आहे की बाबा आपण बाहेर आहोत किंवा फॅमिलीसोबत राहत नाही, जास्त टाईम स्पेंड करता येत नाही, पण घरातली मेन व्यक्ती ज्या वेळेसला आजारी पडते तर त्यावेळेसला बिलकुल कोणाचंच मन नाही लागत आहे. पप्पा हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं मम्मीलाही त्यांच्यापाशीच थांबावं लागतं आहे. आता काय फायनल आहे काय नाही बघूयात. व्हिडिओ पण बनवू वाटत नाही आहे, बट आपलं ब्लॉगिंग असतं आणि ब्लॉगिंगमध्ये माझा विषय होता की मला घरी जाताना ब्लॉग करायचा होता, बट असा काही ब्लॉग बनवावं लागेल मला नव्हतं माहिती. बट ठीक आहे, बघूयात की पप्पाची कंडिशन कशी आहे. I hope की पप्पाला लवकर बरं वाटावं, कधी भेटेल असं झालं आहे. तर ठीक आहे, चला बाय.
त्यानंतर ना मी पप्पांना भेटण्यासाठी घरी निघाले. तर इकडे खूप जास्त पाऊस चालू होता आणि माझं मन कशातच लागत नव्हतं. त्यानंतर ना मी चौफुल्यावरती पोहोचले. इथं बसले तर मला करमत नव्हतं, कारण की आता थोड्या अंतरावरतीच पप्पा होते. त्यानंतर ना मला बहीण घेण्यासाठी आली आणि मी हॉस्पिटलकडे निघाले. तर या हॉस्पिटलमध्ये माझ्या पप्पांना ॲडमिट केलेलं आहे. तर पप्पांना बघूयात. आता मला खूप धडधड होती आहे की पप्पांची तब्येत कशी असेल.
पप्पांची कंडिशन खूप जास्त खराब आहे, कारण की पप्पांना जेवण बिलकुल पण जात नाही आहे आणि त्यामध्ये शुगर जास्त वाढलेले आहे. इकडे मम्मीला वगैरे मी टिफिन घेऊन आली आहे, बहिणीजवळ सांगितलं होता, बट पप्पांना हाताने ते खाताही येत नव्हतं, बसताही येत नाही आहे, त्यामुळे कंटिन्यू पप्पा झोपूनच आहेत. खूप जास्त वाईट वाटतं मित्रांनो की जो व्यक्ती आपल्यासाठी दिवस रात्र झटतो त्या व्यक्तीला अशा अवस्थेत पाहणं खूप कठीण आहे. बट असो, स्वामींना प्रार्थना करते की पप्पांना लवकर बरं वाटू दे म्हणून.